To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, तर आज धनतेरस आहे आणि मला पूजासुद्धा करायची आहे धनतेरसची. तर मी आता चालली आहे धनिया आणायला आणि झाडूसुद्धा घेऊन यायची. आजच्या दिवशी हे सर्व गोष्टी आहे ना, धनिया, परत झाडू, मीठ, बताशे, ह्या सर्व गोष्टी ना आजच्या दिवशी आणायचं असतं आणि त्यांची पूजा करायची असते. सर्व कामं आवरले आणि आता वाजले 4:45 आणि आता मला संध्याकाळी पूजा करायची आहे. म्हणून ह्याच्या आधी संध्याकाळ व्हायच्या आधी मला धनिया, मीठ, झाडू ह्या सर्व गोष्टी घेऊन यायच्या आहेत. तर बोल मला, काय बोलली तू आता? योगिनी बोलते कशासाठी जाते, तर मी तिला बोलली हार बनवायला चालली. आज धनतेरस आहे ना, आज हार घेऊन येणार आहे मी 2-3 तोल्याचा. चला इथे <laughs> बाय बाय, लगेच येणार मी पटकन. तयारी तू कर, तुझी तयारी झाली मग दीदी करेन. इथे बसून राहा मग.
380, 450.
आली घरी आणि मला मी काय काय आणलं ते दाखवता. आजच्या दिवशी हे आणणं गरजेचं आहे म्हणून मी घ्यायला गेलेली होते. तर चला दाखवते. तर सर्वात पहिला मी गहू घेऊन आले, हे मडकं घेऊन आले, झाडू घेऊन आले छोटीवाली, देठाचे पानं घेऊन आले आणि हे हळदीचं घेऊन आले मी, धनिया घेऊन आली आहे, मीठ घेऊन आली आहे, बताशे घेऊन आली आहे, परत मी पेला घेऊन आली आहे स्टीलचा. हे असं एवढं घेऊन आले मी. मोठी झाडूसुद्धा घेऊन आली आहे, कारण बोलतात एक झाडू नाही आणायची घरामध्ये, दोन दोन झाडू आणायची, पण एक छोटीशी झाडू आणली आणि एक मोठी झाडू आणली. तर चला आता धनतेरसची पूजा करायला घेऊया. वाजले 6, लवकर अंधेरा होतो. चला तयारी करूया.
अशी झाली माझी धनतेरसची पूजा. मला कमेंट करून सांगा मी बरोबर केलं आहे का. अशी मी दरवर्षी तशीच करते आणि छान वाटतं ना हे छोटे छोटे मडके. फक्त आज मी हा नवीन मडकं आणलं, त्याच्यात मी गहू भरून घेतले. एका दुसऱ्या मडक्यामध्ये मी मीठ, मूग, मटकी, तांदूळ, बताशे, इथे सोनं ठेवले, इथे धनिया ठेवले आणि इथे गणपती बाप्पा. हे सर्व तुम्ही माहीतच असेल तुम्हाला धनतेरस कशी करतात, पण मी अशी करते माझ्या पद्धतीत. तर बघा, काय चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी माझी चुकी सुधरुएन. ठीक आहे. आणि इथे मोठी झाडू आणलेली ना, ती इथे पूजा करून घेतली मी आणि छोट्या झाडूची इथे पूजा केली. आणि हे पेला आणले मीनीच, म्हणजे स्टीलचं काहीतरी घ्यायचं असतो आजच्या दिवशी, तर त्याची पण पूजा करून घेतली. तर अशी माझी झाली आहे धनतेरसची पूजा. माझ्या परिवारतर्फे सर्वांना धनतेरसची शुभेच्छा.
शुभेच्छा.
मी ना एम दिवा तयार केला आहे आणि ह्याच्यामध्ये ना काळे तेल टाकायचे असतात. तर आता मी हे पेटवेलच. नेत्रा मला बोलते, मम्मी माहिती आहे का तुला हा दिवा कशाला पेटवतात? तर मी बऱ्याच देवासाठी. तर ती बोलते नाही करून. तर मी बोलली तू सांग. तिने मला सांगितलं, आता ही तुम्हाला सांगेल बघा. सांग.
हा जो चार वाती केल्या चार दिशासाठी, एक यमदेवासाठी, दुसरं चित्रगुप्त आणि ते बाकीचे दोन यमदूत असतात त्यांच्यासाठी.
असं आहे का?
यमराजसाठी केले ते चौघांचे.
तुला कोणी सांगितलं?
हे जमाना डिजिटल आहे, युट्यूब.
आता एम दिवा मी तयार केलाय आणि हा दिवा दक्षिण दिशालाच ठेवायचा असतो आणि तो आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा. तर आमच्या घराच्या बाहेर म्हणजे ना हा दक्षिण दिशा पडतो घराच्या बाहेर. आता लावून घेते आणि देवाला नमस्कार करते. एम देवाला सांग आमच्या चौघांचं झाली आहे देवपूजा आणि मिस्टरांना लागले भूक. काल डीमार्टमधनं मी पीठ आणलेला होता इडली आणि डोश्याचा. तर मी बोलले चला आता सकाळी करणार होती पण भेटला नाही मला टाईम. डोसा देता देता माझीच डोसा झाली.
काय आम्हाला देता देता मध्ये मध्ये खायत होती तू.
हा, एक खाल्ला नंतर आणि अर्धा अर्धा खात होती, मग हिला देत होती, तो अर्धा तिला दिला, एक अर्धा तिला दिला.
काय किचन मध्ये तू खात होतीस?
कशी मामाच होता. फायनली तो पीठ संपला ना, कालच आणलेला होता, सकाळी जमलं नाही करायला म्हणून आता त्या लोकांना भूक लागली, देऊन टाकला. आणि आमच्या इथे कंदील बघा तयार होतोय. पॅक कर ना बावळट. हो जरा. आता
घरामध्ये बोलते तर त्याने तर असंच केलं.
हे उलटा दाखवतो. हे बघा फायनली कंदील तयार होतोय. आणि शापर पिन लावून खाली वरती नेत्रा बघ कसं केलंय त्याने बघ.
कट करणार ग लेवलला.
काय हे कट करणार आहे बघ कसं. आमचा कंदील तयार झालाय दिवाळीच्या आधी. तशी दिवाळी कालपासून झाली आहे चालू, पण आता आज आम्ही कंदील लावणार आहे, कारण आम्ही ठरवलेलं चौघांनी पण
ए मी इथे कलर करू,
तू रिंग लॉकडाऊन लॉकडाऊन हो रहा है क्या?
कंदील बाहेरनं आणायचं नाही विकत, तोच कंदील
काम कर रहा है?
इथे कलर करू, डिझाईन काढते.
बनवायचा. बाई आता काय नको, नाही तर तू कंदील पुढच्या वर्षी लावेल डायरेक्ट.
करते करते ना डिझाईन, डिझाईन करते.
नको. फायनली कंदील झालाय रेडी. असं गोल फिरवा जरा, कंदीलवाले असे गोल फिरवून दाखवतात.
असं नाही.
आणि आज रात्री 12च्या आधी कंदील फायनली लागणार.
हे बघा आमचे गाडीवरती झाले.
खाली वरती पण केलाय, ते आता काय करणार काय माहित. <clears throat> चला आता लावा त्याला. द्यायचे.
नुसतं पैसेच मागत असते.
मी 1000 रुपयाचा 1000 रुपये नवऱ्याचे वाचवले. कंदील घेणार होता नवीन, तर मी बोलली नाही हाच कंदील बनवून घ्या ना, म्हणून यांच्या मागे लागले.
गप ग.
आता हाच कंदील विकायला जा, 500 रुपये येतील.
फोन नाही केला.
<laughs> लाज नाही.
ए तुझी पण मेहनत आहे.
चला आता जेवून घेऊया. थोडंसं जेवून घेते. मेन गोष्ट दुपारी मी मेथीची भाजी बटाटा टाकून केलेली, टॅमॅटोची आमटी आणि भात.
मिस्टर जेवून झाले, नेत्रासुद्धा जेवून झाले. योगिनी मॅडम नाही जेवत आहे, कारण तिने डोसा खाल्ले तर ते जाम आहे. माझं पण तसं पोट जाम आहे, पण मला थोडं तरी रात्रीचं जेवलं पाहिजे, नाही तर मला मध्येच भूक लागते. त्यामुळे मी जेवून घेते. फायनली कंदील खिडकीच्या आतमध्ये लागलाय. आधी बाहेर लावलेला होता, पण पावसाचा काय भरोसा नाही, पाऊस आला ना तर कंदीलची वाट लागेल, म्हणून मिस्टरांना बोलली आतमध्ये लावा करून. तर आता मस्तपैकी छान वाटतं, असं वाटतं आम्ही 500-300 रुपयाचं तरी आणलाय कंदील असं वाटतंय. तर नेत्रा दाखवेल तुम्हाला. तो श्रेय जातोय नेत्रा आणि माझ्या मिस्टरांना. तुझी काय मदत आहे योगिनी? काय
मी पप्पाला
किती बडबड केली, काय नाही केलं तुम्ही? काय विचारू?
पप्पा हे घे.
दे दे एवढा. तर चला आता जेवून घेते. आजचा दिवस खरंच खूप सुंदर आणि छान गेला. आणि मस्तपैकी धनतेरस साजरा केला. आणि तेच आता माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. Bye bye, good night.